झालं, आता डाळ पण होत आली.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची कंठी. तर इथं bag भरायचं काम चालू आहे. कुठं जाणार आहोत ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेलच, नाही तर काही काहींना समजलं सुद्धा असेल. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे संकष्टी, म्हणून मी साडीसुद्धा लावलेली आहे आणि थोडं दमल्यासारखं होतं आहे, काय माहिती. तर तुम्हाला सर्वांना संकष्टीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता आज संकष्टी आहे बोललं तर आज आमच्या मोदक असणार, तर संध्याकाळी मोदक. आता संध्याकाळच्या जेवणाची काय तयारी असणार ती संध्याकाळी बघायला भेटेल. आणि किती वाजताचे? दहा वाजून नऊ मिनटाचे, म्हणजे साडेदहा वाजणार जेवायला, अकरा वाजणार भांडे घासायला. माझं असं असतं की लवकर झालं ना म्हणजे आपण मोकळं, दुसरी कामं किंवा झोपायला किंवा मला व्लॉग एडिट करायचा असतो, मग मी रात्रीच व्लॉग एडिट करून घेते, कारण मग सकाळी टाकायला बरं असते. तर मी रात्री व्लॉग एडिट करते, थंबनेल बनवते आणि मग सकाळी जेव्हा मी साडेआठ नऊ वाजता चहा प्यायला बसते तेव्हा मग मी अपलोड करते तो, आणि मग तो पाच वाजता पब्लिक होतो. असं माझं रुटीन ठरलेलं आहे. अरे बापरे. तर गौरांसुद्धा उठून बसलेला आहे टी व्ही बघायला, त्याचासुद्धा नाश्ता झालेला आहे. काय दूध दूध आणि भाकरी खाल्लेली आहे त्याने. आता जी त्या दिवशी दाखवलेली मी गौरांश टबमध्ये आंघोळ म्हणजे बसलेला तेव्हा ती आलेली ना गुड्ड्या, तर तिने इडली आणि चटणी घेऊन आले. तर मग आंघोळ झाली गौरांची का मग तिला गौरांशला इडली देणार मी खायला, त्याला खूप आवडते इडली मेंदूवडा. आणि तिची मम्मी बनवते ना एकदम छान आणि फुसफुशीत अशा होतात. आणि तुम्हाला दाखवते मी आता थोड्याच टायमात. आणि माझी मस्त संकष्टीची पूजासुद्धा झालेली आहे, अभिषेक केलेला आहे सकाळी आणि हे सुद्धा गेलेले आहेत कामाला. तर मी दाखवते माझी पूजा, चला. आणि काल यांनी ना ते जास्वंदीची फुलं आणलेली, तर मग मस्त फुलं झालेली आहेत देवाऱ्यामध्ये. चलो, आई गेल्यात मंदिरात.
आता आम्ही खाणार दोघ जण कलिंगड आहे ना सोनू?
नाही.
नाही खात मी, खाऊ मग सगळं आहे बघ. आणि मी बघा कशी बनवले, बोट बनवले ना मी. गौराशने अजून काय नाही बनवलं.
नाही तो बनवायचं मला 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 हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर बनवायचं आहे.
हा हे घे कलिंगड खा, हे घे
हा मग नंतर खातो.
नंतर खा. मी सं मी संपवला की मी संपवणार आहे.
हा बरोबर, तू तूच खाते. मला नको.
तुला नको?
हा तू खा
आणि आता वाजले संध्याकाळचे साडेपाच. चपातीचं मी पीठ मळून ठेवलेलं आहे आणि चहा बनवला आहे, चहा पिते. गौरांश इकडं जरा सायकल चालवतोय आणि मला जायचं आहे हर्षला आणायला. आता हर्षी येणार आहे उद्या आमच्यासोबत फार्म हाऊसला. तर मग मामीला बोलले की हां कुठे गेला ए, तर उद्याच येणार होता तो. बोलतो किती वाजता निघणार सांग, मग तसे निघतात. तर मामीला बोललो की आजच आण, म्हणजे उद्याचं टेन्शनच नको. मग ती संध्याकाळी तिचं उरकलं की घेऊन येणार आहे त्याला. त्याच्यानंतर मग आता वस्तीलाच असणार आहे तो इथं. बघूया, मला फोन आला का मग मी स्टेशनला आणायला जाते इथं आमच्या, घेऊन येते. आणि मग मोदकांची तयारी, जेवणाची तयारी. आता चहा पिते आणि चपात्या करायला घेते. मग बघूया मोदकांचं करायचं आहे सगळं. हे सुद्धा अजून आले नाही कामावरून, फ्रेश वगैरे झाले. सकाळी तर मला असं वाटलेलं ना लयच थकल्यासारखं एकदम, असं वाटतं तर उठावंच नाही. आणि आता खरं बोलायचं ना तर उपवासच निघत नाही बिलकुल नाही, पहिल्यासारखे नाही. जशी तुम्ही आता बोलाल की म्हातारी झाली उपवास नाही निघायला, पण होतच नाही. एकच उपवास असतोय महिन्यात ना संकष्टी, तरी तो सुद्धा आता निघत नाही. त्याच्यामुळं जरा उपवास असल्यावर जरा डेंजर. मग ते सकाळपासून मी काही शूटच नाही केलं, काहीच नाही घेतला, थोडासा घेतला बस. त्याच्यानंतर मी काहीच नाही. आईंनी मस्त खिचडी बनवलेली सुटसुटीत, तर ती खाल्ली. आणि आपली जी तर रूममध्ये पडलेली ती पडलेली अशी फोन बघत बघत मग गौरांसोबत खेळलो, ते लावा लावायचं असं, त्यासोबतच टाइमपास केला आमचा. आणि मग आता मी चहा पिते पटकन आणि चपात्या करून घेते. हो नाही तर
दगड दगड
दगड लगड आहे का? लगड लगड नाही आहे, दगड.
हा लगड काटा दगड काटा.
तू येणार का हर्ष मामाला आणायला माझ्यासोबत?
नाही येणार.
नाही मग सायकल चालवता, सायकल कुठे ठेवली?
थांब, मी मी हलवा मला
अरे भोवरा घे, त्याला बांध.
हे बघ.
हे इथं नाही, गाडी फुटेल, काच फुटली ना मग आपल्याला जायचं कॅन्सल.
तुझं तुझ्यावर मारू.
नको नको बाहेर. आणि आता इकडं चालू झालंय मोदकांची तयारी, चपात्या झालेल्या आहेत. आता चव सुद्धा होईल, फक्त जरा पाच मिनिट ठेवते शिजायला. त्यानंतर चव रेडी झाली की मग तांदळाचं खोई घ्यायची मोदक बनवायला. ते राहिले आता. त्याला तर गौरांशला बघून येतो कुठं गेलाय तो.
अंगावर कुठं अंगावर नाही.
अच्छा पकड ना, इथे ठेव. हम्म. इकडं पकड. हा इकडं दाखव, इथं दाखव, हे हे दाखव मोदक करताना. हे दिसतंय का खाली?
हा.
मी पीठ पीठ गौरांश कॅमेरामॅन. हे बघ, हे दाखव खाली, असं खाली दाखव पिले. मोदक बनवतो ते दिसतंय का? हा पिलो, हे असं दिसतंय का? अय.
हा.
अ चिक चिक
झालं, आता ही डाळ पण होत आली. भाजी टाकते इकडं. भात काय टाकता येईल नाही, व्हायचं आहे थोडं.
झालंय.
मग उतरवतो, इथं ठेव, मग मी भाजी टाकते.
तर इथं bag भरायचं काम चालू आहे. कुठं जाणार आहोत ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेलच, नाही तर काही काहींना समजलं सुद्धा असेल. तर आत्ताची bag भरायला घेतले, उद्या जायचं आहे. आणि काय दोन तीन दिवसाचे कपडे, मोदक वगैरे झालेले आहेत बनवून. आईने तिकडं वरण भाजी टाकलेली आहे आणि गौरांचे कपडे ना त्याची एक bag आहे त्याच्यात भरते. आणि मग हे आमचे कपडे या बॅगेत भरणार. कपडे थोडे एक्स्ट्राच घेतलेत एक दोन जोड, कारण मग लागलेत तर मग काय करायचं, त्याच्यामुळे मग एक्स्ट्राच घेतलेत. अजून मॅक्सी टाकायची आहे मला. तर आता पटापट bag भरून घेते. कुठं जाणार आहोत ते गेस करा. आणि मला आता लागले भूक, असं कधी असं वाटते कधी मी जेवते. आता वाजले साडेआठ, अजून एक तास बाकी आहे, दहाचा आहे. गौरांशला भरून झाले, दुपारची भाजी होती आणि चपाती खाल्ली त्याने. आता मी केळा खाते. बॅगसुद्धा माझी भरून झाले, फक्त यांचे कपडे बाकी आहेत. गौरांचे पण कपडे भरले. मला आता जरा केळा खाऊन घेते. आणि हर्ष नाही आला आज, तो डायरेक्ट उद्या सकाळी येणार. मग अशी फोन केला तेव्हा मामीने सांगितलं. तर तुम्ही कंटिन्यू राहा बघा. पूजा करायला आम्ही जाऊ तेव्हा दहा वाजता. आणि काकींना सुद्धा देऊन आलो मी सा साडी त्यांची आणि ब्लाऊज. आता बघूया कसं झालं कसं नाही ते सांगतेच, तेव्हा मी नक्की शूट घेईन. I hope चांगला झाला असेल त्यांना त्यांना बसला बसेल नीट, बघूया. आलेले आहे मी मंदिरात नैवेद्य वगैरे घेऊन. दहा वाजलेत. आता पहिला झाडू मारून घेते आणि मग पूजा करायची. काय झालं? हा? काय झालं बोल लवकर. काय झालं सांग. काय झालं? मग काका आला तर काका सोबत यायचं ना. ये.
काय झालं?
जरा येतो ना.
आ जाएगा, आ जाएगा.
तिथं फॅन खाली बस.
एवढं रडायला आलाय, एवढं रडायला कशाला आलाय?
काका आला तर काका सोबत यायचं ना मग. खाली बस. रडायला पाहिजे, रडायचं ना. फॅन खाली बस. बस तिथं फॅन खाली.
नारळ नाही
हा.
नाही ना नारळ.
तिथं बस जा.
त्यांनी तेव्हा जावा घ्यायला यायचं.
हा.
त्यांनी तेव्हा आता इथून माझ्या पाठी ना
अरे मग काकाला तो काका सोबत यायचा ना तुला घेऊन.
आणि त्यानं मला त्यानं मला चावाचं तोंड उघडत ना तेव्हा ते मला त्यांनी मला एवढूसा चावा घेतला.
चावा घेतला
एवढूसा.
काका त्यांच्यासोबत यायचं ना, तुला माहिती आहे ना तो येतो अंगावर.
पप्पीच घेतली पाहिजे ना चांगली.
इथे ये वहिनी. पाया नाही म्हणाली त्याच्यातली दोन तीन बटाटे टाकून टाकले अगं घरातले त्या ह्याच्यातली.
जेवून जायचंय ना दुपारचं,
हा
तेच ना. आता मग परत गैरसमज व्हायचा ना परत चालू.
नाही बोले काय असेल तर खायचं आणि निघायचं बोलले. दुपारी आला का निघायचं बोलले.
एवढं जेवण आपलं पटापट मी भाकरी बनवली.
हा तू भाकरी केलंस ना सकाळी. आता मी लसूण तर तुला सोलायला लावला थोडासा सकाळी, आणि वाटण पण करून ठेवलंय ना, म्हणजे आपलं गेल्यावर टेन्शन नाही ना तिथे. साफसफाई केली, भाकरी असल्या म्हणजे काय आपला डाळ भाजी बनवली काहीतरी. तिथं सगळं दुपार
कुलिंगच देत नाही.
इथे होती ना का एसी पाया पड साई, मम्मी पडतो. अय साई पाया पड, मग मला पडायला चल मला बस.
हा.
वरती नाही तर ही आरती करायची आता.
हा
चल ती आणायचं ना टाळ बांधवायला.
हं?
हा मला नाही वाजवायचं का?
का वाजवायचं? नको वाजवू,
बस थांब.
नको वाजवू.
चला आमची पूजा झाली सगळ्यांची की मग आरती करायची. ये नाही आले का
हे तुमचे काय फ्राय करतायत तिकडे?
सुरणचे? मग ताईंना सांगायचं ना आणि यायचं.
ताईंनी केले तुमच्या पाणी.
हम्म
तेव्हा पाणी हो वहिनी, बघा याने पण चालू आहे.
गौराज नको पाणी टाकू, खा खा. यो गणपती बाप्पा आमचा पहिलाच मोदक खातो.
हम्म.
तो पण जराशी खाऊन मोकळे झाला. खाऊ दे, अंगबिंगोळ करून आलाय, कारण काय फायदा नसणार. फॅन खालीच ब उभा राहा गौरांश. झालं यांचं पाय पडून घ्या.
ए साई नाही पाया पडतो ना नाही.
चला भाऊ आरती तुम्ही घेताय ना, मग पाय पडा आणि आरती घ्या. चला असं झालंय ना की आता चक्कर येईल.
काय पडतो ना म्हणून किती वेळा पडतो.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित पाशा वाचून कोण पुरवेल आशा, नरहर तल्लीन त्याला प्रसंगणेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर तारक संजीवनी. जय देवी जय देवी. अलिंग कांगण अधीन चरण डोळ्यामुखाहिंदु तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळेन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. नैवेद्य दाखवायला आता. तर आता पूजा वगैरे करून झाले आणि आलोत आता. आणि आता गौरांश झोपवते, कारण वाजले ते म्हणजे साडे दहा आणि त्याच्यानंतर मग उपवास सोडणार पाया वगैरे पडून. पहिला याला झोपवते.